Allah'ım rahmetinle <laughs> <laughs> कर साहेब यांच्या कानावर सर्व मागण्या घातलेल्या आहेत त्याचबरोबर आम्ही माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याशी माझं स्वतः दूरध्वनीवरती बोलणं झालं आहे आपल्या मागण्यांच्या अनुषंगाने आणि मान्य मुख्यमंत्री महोदयांनी अशा सूचना दिल्या आहेत की आपल्या या मागण्यांच्याबद्दल मान्य मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक घेतली जाईल आणि त्या मागण्यांवरती सांगोपांग विचार करून उचित निर्णय घेतला जाईल I'm असताना फक्त आमचं आम्हाला अपेक्षा आहे का मुख्यमंत्र्यांकडून एक फोन तरी झाला पाहिजे आणि तारीख निश्चित झाली पाहिजे आमच्या मागण्या बैठकीच्या अगोदरच मान्य करा ते मान सन्मान हा विषय आमच्यासाठी गुन आहे पण महत्वाचं आहे का तारीख निश्चित होने आणि किमान त्यावर मुख्यमंत्र्यांनी काही मागण्यावर तरी सकारात्मकता दाखवली पाहिजे आम्ही इतके दिवस हे सगळे पैसे अर्थात मला एक दिव्यांग भेटला तर तो बेडवर आहे त्याचे दोनही डोळ ते बेडशीट बदलायला किंवा त्याचे बाकी उपचार करायलाच त्याला महिन्याचे दोन तीन हजार रुपये खर्च आणला त्याला पंधराशे देऊन आपण हे करतो हे मोठ्या आशेनं मोठ्या अपेक्षेने इथं आलेले आहे तर हे अतिशय आम्ही दूरची जागा निवडली छत्रपतीचा शक्ती म्हणून त्याच्यावर आमची भक्ती म्हणून आम्ही हे निवडली तरी हे सर्व तुम्ही जर यांचे चेहरे पाहिले तर अतिशय गरीब स्वतः पैसे जमा करून इथं आलेले आहे गेल्या दोन दिवसापासून इथं आहे म्हणजे मग अशा लोकांसोबत विश्वास घात झाला नाही पाहिजे किंवा समाधानासाठी किंवा मान सन्मानासाठी हे आंदोलन नाही आहे तर मला वाटतं कुठंतरी त्याला प्रकारच्या काही मागण्यावर किती तुम्ही सकारात्मक आहे किंवा एवढं तरी सांगितलं पाहिजे तारीख निश्चित सांगितलं पाहिजे म्हणजे त्याला आम्हाला बरं मुख्यमंत्री

पवित्र भूमीमध्ये ना दिव्यागांसाठी पच्छू भाऊंनी या आंदोलन केलं आणि या मुख्यमंत्र्यांना देखील दखल घ्यावी लागली एक हात वर करून देश करण्याचा कैसा हो।